नमस्कार, मी विनय कांबळे. आपण पाहतात Republican voice twenty four news, आवाज तुमचा, बातमी आमची. निवडणुकीच्या वारे वाहत आहेत देगलूर बिलोली विधानसभेमध्ये. सध्या प्रचाराचा जोर धरू लागलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला प्रचार यंत्रणासाठी गाड्या अनेक ग्रामीण भागामध्ये जात आहेत. तर सध्या चार पाच दिवसामध्ये निवडणुका हे होणार आहेत. त्यामध्ये निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी असेल किंवा महायुती असेल आणि त्या ठिकाणी अनेक अपक्ष देखील या ठिकाणी या रिंगणामध्ये आहेत. जे जनतेचे मूलभूत प्रश्न आहेत त्यावरती उमेदवार काय बोलणार आहेत आणि इथल्या विकास संदर्भात बोलताना दिसून येतील का, का फक्त त्यांचा जाहीरनामा सांगून इथल्या लोकांना पुन्हा एकदा या निवडणुकीमध्ये फसवलं जाणार आहे का, हे मात्र काही दिवसांमध्ये स्पष्ट होणार आहे. तर दुसऱ्या बाजूला नागरिकांमध्ये एक मोठी चर्चा होताना दिसून येत आहे. लेंडी प्रकल्प असेल किंवा रेल्वेचा मुद्दा असेल, ऐन निवडणुकीच्या वेळेस हेच मुद्दे समोर घेऊन आतापर्यंत निवडणुका झालेल्या आहेत. तर त्या बाजूलाच ज्या काही ग्रामीण भागातल्या ज्या काही प्रश्न आहेत किंवा देगलूर बिलोली विधानसभेमध्ये जे काही रोजगाराचे प्रश्न आहेत किंवा एमआयडीसीचे प्रश्न आहेत, जे अनेक जे प्रश्न आहेत त्या प्रश्नावरती त्यांनी कशा पद्धतीने तोडगा काढतील आणि त्या ठिकाणी योजना कशा पद्धतीने आणतील हे येणाऱ्या दिवसामध्ये भाषणामध्ये ते कशा पद्धतीने मांडणार आहेत हे बघावं लागणार आहे. सध्या एक नागरिकांमध्ये मोठी चर्चा होताना दिसून येतं की दोन्ही महायुती असेल किंवा महाविकास आघाडी असेल किंवा जे काही अपक्ष आहेत त्याचं मॅनेजमेंट व्यवस्थित नसल्या कारणाने काही जणांमध्ये नाराजीचा सूर आहे असं एकूणच चर्चे नागरिकांमध्ये होताना दिसून येत आहे. आणि त्यामध्ये काही दिवसामध्ये मोठ्या सभा होणार आहे. या सभेमध्ये देगलूरच्या जे काही मूलभूत प्रश्न आहेत ते आता वर्षानुवर्ष राहिलेले आहेत, त्या प्रश्नावरती यावेळेस तरी या ठिकाणी त्यावरती आवाज उठवणार आहेत का? आणि सध्या उमेदवार रात्र दिवस करून जाऊन गाव गाव भेटी जाऊन त्यांना आपल्या जे काही अडचणी असतील किंवा जे काही अडचणी समजून घेण्याचा प्रयत्न करत आहेत, मात्र मेन जे काही सभामध्ये बोलायला पाहिजे, जे जनतेपर्यंत जायला पाहिजे ते कुठं तर होताना दिसून येत नाही, अशी एक चर्चा देखील होताना दिसून येत आहे. तर यावरती उमेदवार किंवा त्यांचे जे काही नेते आहेत ते कशा पद्धतीने याकडे लक्ष देतील आणि ते काही जनतेचे प्रश्न आहेत ते समजून घेतील, ज्या काही रस्ते असतील किंवा पाण्याचा प्रश्न असेल किंवा रोजगाराचे मुद्दे असतील याकडे कशा पद्धतीने त्यांनी जाहीरनामा या देगलूर बिलोलीचा पुढे काढतील या तीन दिवसामध्ये आपल्याला स्पष्ट होणार आहे. आणि जे काही मॅनेजमेंट व्हायला पाहिजे, काही पक्षाचे एकनिष्ठ कार्यकर्ते तनमन धनाने काम करत असले तरी दुसऱ्या बाजूला जे काही पक्षांतर झाल्यामुळे थोडासा गोंधळ या ठिकाणी उडाला असला तरी त्याला कशा पद्धतीने नेते सामोरं जाऊन ते प्रश्न सोडतील हे येणाऱ्या दिवसामध्ये बघावं लागणार आहे. आणि मतदार कोणाला कौल देतील का अपक्ष उमेदवार अनेक ठिकाणी या ठिकाणी रिंगणात आहेत त्यांना पसंत करतील का महायुती का महाविकास आघाडी त्यांना पसंत करतील हे येणाऱ्या वीस तारखेला स्पष्ट होणार आहे. मात्र जाहीरनामा आहे ते लवकरात लवकर ज्या सभेमधून असेल किंवा स्वतः एक जाहीरनामा प्रकाशित करून देगलूर बिलोलीचे जे काही समस्या आहेत त्यावर बोलणार आहेत का हे मात्र बघावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं स्थानिक मुद्दे काय असायला हवेत आम्हाला कमेंट करून सांगा आणि चॅनलवर नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. नवीन अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करून जे काही तुमचे महत्त्वाचे मुद्दे आहेत आम्हाला कमेंट करून सांगा आणि सध्या विसरू नका. Reply twenty four news Deglur.